सगळे तृतीयपंथी तुम्ही एकूण किती?
एकूण तरी 50, 60, 70 जण असतील इथं.
सगळ्यांचा पाठिंबा कुणाला नेमका असणार आहे या लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये? तुमचा उमेदवार जो आहे तो भाजपकडून निवडणूक लढवतोय ना?
हां, भाजपकडं.
आता तुमचा पाठिंबा कुणाला?
<laughs> तसं काय आम्ही काय सांगू शकत नाही.
पण जे करायचं तो मतदानाचा अधिकार वगैरे सगळं आहे का तुम्हाला?
हो, आहे ना, आहे आहे.
तुम्हाला मतदानाचा अधिकार वगैरे आलेला आहे का?
आहे, आम्हाला अधिकार आहे.
धन्यवाद. खरं तर या तृतीयपंथींच्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात, मात्र आम्हालाही वेगवेगळ्या योजनांचा लाभ जो आहे तो महानगरपालिकेच्या माध्यमातून व्हावा आणि आम्हाला सन्मानजनक वागणूक जी आहे ते लातूरकरांकडून मिळावी, ही मागणी जी आहे ते त्यांची या प्रतिक्रियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, लातूर.